नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत केंद्रीय प्रमाण जे बोर्ड आहे, ज्याला आपण सेन्सॉर बोर्ड म्हणतो, विविध चित्रपटांना चित्रपटांमधले कुठले भाग वगळायचे, चित्रपटांना परवानगी द्यायची की नाकारायची, त्या सेन्सॉर बोर्डच्या कारभाराविषयी. झाले काय, नामदेव ढसाळ नावाचे जे ख्यातनाम कवी आहेत, ज्यांनी संपूर्ण देश हलवून सोडला, दलित समाजातील जळजळीत वास्तव त्यांनी गोलपीठासारखा कविता संग्रह असेल किंवा इतरही दलित पॅन्थर चळवळीच्या माध्यमातून असेल, संपूर्ण देश ज्यांनी पेटवला, संपूर्ण देशामध्ये ज्वाला पेटवली क्रांतीची, अशा माणसाचं नाव या सेन्सॉर बोर्ड नावाच्या संस्थेला माहिती नाही. त्यांनी परवा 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 म्हणजे अगदी नामदेव ढसाळांवर एक चित्रपट येतोय चल हल्ला बोल नावाचा, आणि त्या चित्रपटातील काही कविता वगळून टाका, कोण नामदेव ढसाळ अशा सारखा प्रश्न या सेन्सॉर बोर्डातले सदस्यांनी विचारला आणि त्या कविता वगळून टाकण्याचा आदेश दिला, सांगितलं. त्याशिवाय चित्रपट प्रदर्शित होऊ दिला जाणार नाही असंही बजावलं. आता कोण नामदेव ढसाळ असं जर सेन्सॉर बोर्ड विचारत असेल तर हा प्रश्न तितकाच संतापजनक आहे, तितकाच पोटतिडकीनं त्यांनाही प्रतिप्रश्न विचारण्यासारखा आहे. तुम्हाला जर कोण नामदेव ढसाळ हे माहीत नसेल तर कोण सेन्सॉर बोर्ड असंही विचारण्याची वेळ आमच्यावरती किंवा सर्वसामान्य माणसांवर का येऊ नये, आम्ही तो प्रश्न का विचारू नये? या सगळ्याच प्रश्नांवर आपण आज चर्चा करतोय, संवाद साधणार आहोत. आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, एक वरिष्ठ पत्रकार आणि स्वतःही एक नामवंत कवी आहेत असे धनाजीराव कांबळे यांच्याशी. धनाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
काय वाटतंय तुम्हाला सेन्सॉर बोर्डाच्या या प्रश्नावर कोण आहेत नामदेव ढसाळ असं चक्क विचारतायत?
तुम्ही जी प्रस्तावना केली ती खरंच योग्य आहे. खरं म्हणजे आज आपण ज्या परिस्थितीमध्ये राहत आहोत, वावरत आहोत, ज्या परिप्रेक्ष्यामध्ये आपण आज समाजाकडे पाहत आहोत आणि आता आपण दोन चार दिवस जे काही सोशल मीडियामध्ये सुरू आहे, वर्तमानपत्रांमधून जे आपण ऐकतोय, तर त्याचं खरं तर सगळ्यांना संताप यावा अशा पद्धतीनं सेन्सॉर बोर्डाची एकूणच कृती दिसते.
हम्म.
त्यामुळे आपण आता या चर्चेची सुरुवात करताना मला असं वाटतंय की काय असते कविता, कविता कोण असते, कविता कशी जन्माला येते आणि कविता काय प्रभाव टाकते, कविता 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 तुमच्या आयुष्यामध्ये किती महत्वाची असते किंवा ती समाज बदलाच्या लढाईमध्ये कवितेचं काय भूमिका राहिलेली आहे, हे लक्षात यावं यासाठी मी नामदेव ढसाळांची मुक्ता चित्रपटामध्ये जी कविता वापरली गेली होती तीच कविता मी थोडक्यात इथे सगळ्या आपल्या दर्शकांसाठी सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मग त्याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की नामदेव ढसाळ कोण होते. त्या सेन्सॉर बोर्डाला लक्षात येईल की नामदेव ढसाळ नेमके कोण होते. तर ती कविता अशी होती.
हम्म.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आय बहीण आज ही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखे जाळतात माणसं चौका चौकातून.
हम्म.
कोरभर भाकरीनी पसाभर पाणी, कोरभर भाकरीनी पसाभर पाणी यांचा अट्टाहास केलाय केलाच तर आजही फिरवला जातो नांगर घरादारांवरून.
हम्म.
शिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी. ती पहा, ती पहा रे ती पहा, ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली. ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्या यातनेनं आता जिंदाबादची घोषणा केली. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला. अशी कविता आहे नामदेव ढसाळांची ही कविता आहे, जी कविता मुक्ता चित्रपटात वापरली गेली आहे.
क्या क्या बात है! फार.
मुक्ता चित्रपट येऊनही आता खूप वर्ष झाली, लोकांच्या विस्मृतीत कदाचित तो गेला असेल, पण तेव्हाही कुणी आक्षेप घेतला नाही.
हम्म.
पण आज मात्र हे सेन्सॉर बोर्ड या नामदेव ढसाळ या महाकवीबद्दल चुकीच्या पद्धतीनं, अपमानास्पद पद्धतीनं जे वक्तव्य करतंय, जे बोलतंय, ते खूप चुकीचं आणि संताप आणणारं असं आहे.
हम्म.
कोण नामदेव ढसाळ? खरं तर एक गोष्ट चांगलीच होते की जेव्हा एखाद्या गोष्टीची चर्चा होते चांगल्या किंवा वाईट अर्थाने, तेव्हा त्याचा एका अर्थाने प्रचार सुद्धा होत असतो, एका अर्थाने प्रसार पण होत असतो.
हम्म.
आणि जी नवीन पिढी असते त्या नवीन पिढीला त्याच्याबद्दलची एक उत्सुकता किंवा काय म्हणायचं एक औत्सुक्य त्याच्यातून येतं आणि त्यातून तो माणूस अधिक मोठा होतो.
हम्म.
तर कोण होते नामदेव ढसाळ? या सेन्सॉर बोर्डाला आपण सांगितलं पाहिजे की ज्याची तुकोबांच्या सोबत, ज्यांचं तुकोबांच्या सोबत नाव घेतलं जातं, म्हणजे आधुनिक तुकोबा असं ज्यांना म्हटलं जातं, ते आहेत नामदेव ढसाळ.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यांनी प्रस्थापित व्यवस्थेतील विषमतेला आणि शोषणाला रस्त्यावर उतरून आणि साहित्याच्या माध्यमातून डोळ्यात डोळे घालून सवाल केला, ते आहेत नामदेव ढसाळ.
हम्म.
मराठी साहित्याला विद्रोह विद्रोहाचा आयाम देणारा साहित्यिक म्हणजे नामदेव ढसाळ.
हा. हम्म.
या सत्तेत जीव रमत नाही म्हणून प्रस्थापितांना प्रस्थापितांच्या सूर्याच्या रथाचे सात घोड्यांना उधळून टाकणारा पॅन्थर म्हणजे नामदेव ढसाळ.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बोट धरून चालणारा, इथल्या प्रत्येक हंगामातील बेदर्दीपणाला साक्षीदार असणारा बाबासाहेबांचा अनुयायी म्हणजे नामदेव ढसाळ. हडकी हाडवळच्या आंधळ्या शतकातील अंधार यात्रेची
बर.
आलोचन समतेचा सांगून माणसातील पॅन्थर जागा करीत संघर्षाची ठिणगी टाकणारा विद्रोही आवाज म्हणजे नामदेव ढसाळ. विशेष म्हणजे ज्याला भारताचा चौथा मानाचा पुरस्कार पद्मश्री देण्यात आला, त्यासह त्यांना अजून तेवीस महत्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत. दलित अस्मिता जागवत जाणारा आणि साहित्याला साज शृंगार चढवणारा महाकवी म्हणजे नामदेव ढसाळ. ज्याचे साहित्य हे केवळ सौंदर्यासाठी नव्हे, मनोरंजनासाठी नव्हे, तर ते समाज परिवर्तनाचं साधन आहे असं सांगितलं तो महाकवी विद्वान म्हणजे नामदेव ढसाळ. हे आपल्याला या सेन्सॉर बोर्डाला सांगितलं पाहिजे. म्हणजे सेन्सॉर बोर्ड हे सांगितल्यानंतर तरी त्यांना कळेल नामदेव ढसाळ नेमका कोण, का नामदेव ढसाळ नेमका कोण हे वाचण्यासाठी त्यांना गोलपीठा वाचावा लागणार आहे, त्याच्याशिवाय त्यांना समजणार नाहीये का? म्हणजे आपण जर विचार केला, सेन्सॉर बोर्डाचा गाढवपणा जर आपण आता बघितला तर तो हा आहे की नामदेव ढसाळ यांच्यावर आधारित हा जो काही चल हल्ला बोल पिक्चर येतोय, चित्रपट येतोय, त्याच्याबद्दल त्यांना आक्षेप आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या चित्रपटात ज्या कविता वापरल्या आहेत त्या कविता संपूर्ण काढून टाका. त्यानंतर या चित्रपटातले असे साधारण अकरा ते बारा सीन आहेत जे सीन कट करून टाका असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही ठरवू की याला प्रमाणपत्र द्यायचं का हे प्रमाणपत्र द्यायचं, आणि त्यानंतर आम्ही ठरवू असं ते सांगतात. आता एवढ्यावरच ते थांबलेलं नाही, तर ते कोण नामदेव ढसाळ आम्हाला माहित नाही इथपर्यंत बोलण्याची त्यांची मजल जाते. म्हणजे त्यांचे नेमकं साहित्याबद्दल, कलेबद्दल, संस्कृतीबद्दल, नामदेव ढसाळांबद्दल काय मत आहे, काय आकलन काय आहे, काय अभ्यास आहे? म्हणजे तुम्ही ज्या सेन्सॉर बोर्डामध्ये बसलेला आहात त्या कुणाच्या कृपेने बसलेला असाल माहित नाही, पण जिथं तुम्ही बसलेला आहात तिथं तुम्ही अशा अशा अजून आक्षेपार्ह असलेल्या चित्रपटांना तुम्ही परमिशन देताच, पण तुम्ही नामदेव ढसाळांच्या किंवा दलित साहित्यिक, दलित कलावंत, दलित लोक कलावंत, बहुजन कलावंत, बहुजन साहित्यिक यांच्याबद्दल काही कलाकृती निर्माण होत असेल आणि ती समाजामध्ये जात असेल तर ती मात्र कशी रोखता येईल, कसा त्याचा प्रचार प्रसार होणार नाही याची पुरेपूर काळजी घेणारी ही सगळी व्यवस्था आहे. तर या व्यवस्थेला आपल्याला प्रश्न विचारले पाहिजेत आणि त्यांना म्हटलं पाहिजे की बाबा तू जे काय म्हणतोयस ना त्यासाठी पहिले अभ्यास करायला शिक. तुला जर कला, संस्कृती, साहित्य हे जर माहितीच नसेल तर तू तिथे बसून करतो काय, आणि तिथे बसण्याचा तुला अधिकार तरी काय? म्हणजे खरं म्हणजे <clears throat> कविता कविता जी मी सुरुवातीला म्हणालो त्याप्रमाणे कविता ही जर समाजाचं प्रतिबिंब असेल, ते जर तुमच्या व्यक्त होण्याचं एक माध्यम असेल, अभिव्यक्ती असेल, तर तिच्याशिवाय, कवितेशिवाय माणसाचं आयुष्य अपूर्ण आहे. कविता आवश्यक आहे ती यासाठी की माणसाला जिवंत ठेवण्यासाठी, माणसाला ताजंतवानं ठेवण्यासाठी, माणसाला मुक्त होण्यासाठी, माणसाला मोकळं होण्यासाठी, अभिव्यक्त होण्यासाठी कवितेची आवश्यकता आहे हे त्या सेन्सॉर बोर्डाला कळू नये.
म्हणजे सेन्सॉर बोर्ड इतर चित्रपटांना कधी कधी म्हणत असेल की तुमच्या चित्रपटात एकच गाणं आहे, अजून एक दोन तीन गाणी वाढवता आली तर बघा, असं एक एकीकडे तो सांगत असेल, पण तोच सेन्सॉर बोर्ड नामदेव ढसाळांच्या चल हल्ला बोल या चित्रपटाला मात्र यातील कविता काढून टाका म्हणतो. म्हणजे जी कविता त्या चित्रपटाचा आत्मा आहे तीच कविता जर आपण त्या चित्रपटातून काढली तर मग काय शिल्लक राहील?
<laughs>
त्यामुळं ह्या सेन्सॉर बोर्डवरती जे कोणी रेवणकर आणि कोण सय्यद रब्बी हाशमी जे कोणी आहेत त्यांनी हे निर्माते या चित्रपटाचे जे बनसोडे आहेत, महेश बनसोडे, त्यांना जी नोटीस पाठवली आहे त्याच्याबद्दल खरं तर त्यांनी पॉइंट टू पॉइंट मुद्देसूदपणे त्यांनी जे काही आक्षेप आहेत ते अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्ण पद्धतीनं आणि त्याचा समाजावर काय परिणाम होणार आहे किंवा त्या चित्रपटाबद्दल काय परिणाम होणार आहे, चित्रपटाचं काही नुकसान होणार आहे का किंवा चित्रपट निर्मात्याचं काही नुकसान होणार आहे का, याचा सुद्धा विचार करून या सगळ्या बाबींचा खरं तर विचार त्यांनी केला पाहिजे.
खरंय.
म्हणजे आपण जर लोकसंस्कृती, लोकपरंपरा, लोककला यांचा जर विचार केला तर वाघ्या मुरळी हा पण एक लोकसंस्कृतीचा, लोककलेचा प्रकार आहे. तर त्याला हा सेन्सॉर बोर्ड म्हणतो की हे स्टेज डान्स आहे. म्हणजे कशाला काय म्हणावं हे तुम्हाला कळत नसेल किंवा नामदेव ढसाळांची जी काय म्हणायचं एक मांडणी जी आहे किंवा नामदेव ढसाळ, नामदेव ढसाळ म्हणजे शब्दांचा एक बादशाह आहे. म्हणजे ज्यांनी शब्द जन्माला घातले, ज्यांनी संस्कृती जन्माला घातली, ज्यांनी साहित्य जन्माला घातलं, या दलित साहित्याला एक नवा आयाम दिला, त्या नामदेव ढसाळांबद्दल जर या लोकांना माहिती नसेल तर मग या लोकांनी तिथे बसण्याचा यांना अधिकार तरी उरतो काय? म्हणजे आपण जर बघायला लागलो तर या नव्या पिढीला नामदेव ढसाळ यांच्यासारखे लढाऊ कार्यकर्ते कसे घडतात किंवा कसे उभे राहतात, म्हणजे जर आपण बघितलं की दलित पॅन्थर म्हणजे हा जो नामदेव ढसाळांचा जो काळ होता हा काळ म्हणजे साधारण सत्तरच्या दशकातला काळ आहे. म्हणजे ज्या वेळेत दलितांवरती अत्यंत क्रूरपणे, अमानुषपणे अत्याचार होण्याची मालिकाच्या मालिका सुरू होती. म्हणजे आपण जर बघितलं की सत्तर बहात्तरच्या दरम्यान म्हणजे जेव्हा पॅन्थर जन्माला आली त्या दरम्यान परभणीच्या एका गावामध्ये, परभणी जिल्ह्यातल्या एका गावामध्ये एका दलित महिलेची नग्न धिंड काढण्यात आली. म्हणजे ते अत्याचार किंवा दलितांवर होणारे अन्याय अत्याचार हे काही थांबलेत किंवा कमी झालेत असं आता नाही दिसत. काही परिस्थिती फार बदललेली नाही. आजही दलितांच्या एखाद्या पोरानं लग्नात घोड्यावर बसून तो आला किंवा एखाद्या दलिताच्या पोराने एखादी मिशी ठेवली तर तरी त्याचा खून होतो, त्याची त्याच्या परिवाराला वारीत टाकलं जातं. आपण कुठल्या काळात जगत आहोत, कुठल्या काळात राहतो? तर ही मानसिकता मानसिकता जी आहे याच मानसिकतेचे लोक हे आहेत जे सेन्सॉर बोर्डवरती बसलेले आहेत. कला संस्कृती म्हणून त्याच्याकडे बघणार नसाल तर मग तुम्ही सर्वसमावेशकपणे कशा कसं त्याकडे पाहणार? म्हणजे काय म्हणायचं की कोणताही भेदभाव न करता निरपेक्षपणे किंवा निपक्षपातीपणे त्याकडे आपल्याला एखाद्या कलेकडे, संस्कृतीकडे पाहता आलं पाहिजे.
हम्म.
तर ती बघण्याची व्यापकता त्यांच्याकडे आहे असं मला वाटत नाही. म्हणजे याच्याबद्दल खरं तर
हम्म, हम्म.
मल्लिका अमर शेख यांनी सुद्धा सेन्सॉर बोर्डाला सुनावलं आहे. आता आपण जर सगळ्या वर्तमानपत्रात वाचलं तर तर त्यांनी म्हटलं आहे की हे सेन्सॉर बोर्ड जे आहे त्या सेन्सॉर बोर्डानं नामदेव ढसाळ कोण आहे हे समजून घ्यायला पाहिजे, नाहीतर त्यांना या पदावर बसण्याचा काही अधिकार नाही.
हम्म. चल, हो. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे या चित्रपटाची कथा काय आहे, कथानक काय आहे, चित्रपट कसा कोणत्या गोष्टींवर बेतलेला आहे, तो चित्रपट कसा पुढे उलगडत जातो, यातल्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत म्हणजे तांत्रिक गोष्टी असतील किंवा त्याचा समाज मनावर होणारा परिणाम असेल किंवा त्याचं काय चांगलं वाईट जे काय असेल ते सेन्सॉर बोर्डानं जरूर बघावं, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
हम्म, हम्म.
पण ज्या चित्रपटाचा आत्माच कविता आहे तीच जर तुम्ही काढायला सांगणार असाल तर मग तुम्हाला एकतर स्वतःला अभ्यास करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. अगदी महत्वाचं आणि रोखठोक विधान केलंय धनाजीरावांनी की एकूणच सेन्सॉर बोर्डच्या सदस्यांना त्यांनी ती मानसिकता बदलून चांगला अभ्यास करण्याची गरज आहे. कारण होतंय काय, चित्रकारावर जर चित्रपट असेल आणि त्याची चित्रच बघायला सांगितली तर त्या चित्र चित्रपटामध्ये राम राहणार नाही. एखाद्या काय दादासाहेब फाळकेंवर चित्रपट निघाला आणि त्यांनी बनवलेले चित्रपटच वगळून टाका त्यात त्यातून असं म्हटलं तर त्यात काही राम राहणार नाही त्या चित्रपटामध्ये. तसंच आहे नामदेव ढसाळांवरचे जर चित्रपट काढायचा तर कविता हा अविभाज्य भाग असेल त्या चित्रपटाचा, त्यामुळं कवितांशिवाय चित्रपट पूर्णच होऊ शकत नाही. हा अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडला. पण मला सांगा धनाजीराव, ही किती बाळबोध मानसिकता आहे.
हा,
म्हणजे कुठलाही व्यक्ती सर्वसामान्यपणे विचार करताना असं विचार करेल की कुठल्याही कवीची कविता चित्रपटात जात नाही ना, ज्याची नाम जो नामवंत आहे त्याच्यावरच चित्रपट निघतो, त्या कवितेला काहीतरी दर्जा असला पाहिजे, त्याशिवाय त्या कवीवर चित्रपट निघत नाही. कुठल्याही सोम्या गोम्या कवीचा किंवा कुठल्याही सुमार कवितेवरती चित्रपट निघतात का? नाही निघत. हा साधा सरळ सेन्स सेन्सॉर बोर्डाने का वापरला नसेल?
बरोबर.
त्याच्या पाठीमागे चित्रपटच येऊ द्यायचा नाही अशी तर भूमिका नाही ना.
नाही, मुळात मी म्हणालो मगाशी तसं, संत तुकोबाराया संत तुकोबारायांचं वैशिष्ट्य म्हणजे तुकोबारायांनी माणसाची भाषा, माणसाचं दुःख, माणसाची वेदना, माणसाचं काय भक्ती, श्रद्धा जे काय आहे ते व्यवहार ज्ञान तुकोबारायांनी माणसांच्या भाषेत म्हणजे बोली भाषेत मांडण्याचा आणि धाडसी पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न तुकोबारायांनी केला.
हम्म.
आणि तुकोबारायांच्या नंतर जर धाडसी पद्धतीनं साहित्याच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून जर व्यवहार आणि जगणं आणि माणसाचं एकूणच परीघ जो आहे माणसाचा तो मांडण्याचं एकमेव काम करणारा महाकवी म्हणजे नामदेव ढसाळ.
हम्म.
म्हणजे तुकोबारायांच्या नंतर कोणताही असा एक कोणी कवी झालेला नाही की ज्याने धाडसी पद्धतीनं जे दिसतं ते किंवा जे वास्तव आहे ते ते माणसांच्याच शब्दात मांडण्याचं धाडस दाखवलं.
हम्म.
असा प्रतिभावान, असा शब्दसंपन्न असा माणूस ज्यांच्याकडे शब्दसंपदा होती, ज्यांनी शब्द नव्याने जन्माला घातले, असा माणूस यांना माहिती असू नये याचं खरं तर आश्चर्य वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे याच्या मागे तुम्ही म्हणालात तसं चित्रपट येऊन चित्रपटाचा प्रचार प्रसार होऊ नये, तो खूप लोकांपर्यंत गेला तर लोक शहाणे होतील.
हा, बरोबर आहे.
म्हणजे मुळात आपण सुरुवातीपासूनचा काळ बघितला तर दलित बहुजन समाजाला, आदिवासी समाजाला शिकण्यापासूनच बंदी होती. कारण ते शिकले तर आपल्या बरोबरीने येतील, ते पुढे जातील, तर या व्यवस्थेला वाटत आलेलं आहे ना.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती अजूनही त्याच काळातली आहे. आता त्यांनी एकविसाव्या शतकाकडे आपण जात असताना त्यांनी आता सुधारायला हवं ना. म्हणजे माणसाला माणूस म्हणून बघणं किंवा माणसाला जसं आपण एखाद्या वर्ण वर्ग वर्चस्व, जात वर्ग वर्चस्व हे जे आहे, धर्म वर्चस्व जे आहे, याच्यात जे प्रत्येकाला तुम्ही न्याय देता तो समान पातळीवरती तुम्ही न्याय देणं आवश्यक आहे. तुम्ही पक्षपातीपणा करणे किंवा भेदभाव करणं हे अपेक्षित नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहे त्या ठिकाणी हे असं करणं अपेक्षित नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे. ज्या ठिकाणी बसलेला आहात, ज्या खुर्चीवर बसलेला आहात, त्या ठिकाणी तर तुम्ही पूर्णतः समतावादी भूमिकेने निर्णय घ्यायला हवा. मला सांगा धनाजीराव, हा जो प्रश्न आहे कोण आहे नामदेव ढसाळ, हा जो प्रश्न आहे हा अज्ञानातनं विचारला गेलेला असावा असं तुम्हाला वाटतं का उर्मटपणातनं विचारला गेलेला असावा? कोण आहे नामदेव ढसाळ म्हणजे असले तर असले बुवा, आम्ही जुमानत नाही अशा अर्थाने विचारला गेला असावा का?
नामदेव ढसाळ ही आग आहे, ती भडकली की वनवा पेटेल याची त्यांना खात्री आहे. आणि ते पुरेपूर नामदेव ढसाळ कोण आहे, त्यांचं साहित्य काय आहे, त्यांची ताकद काय आहे, त्यांच्या शब्दाची जादू काय आहे, शब्द शब्दानेच पेटतात घरेदारे आणि माणसे सुद्धा असंही एका कवीने म्हटलंय.
हम्म.
तर ते शब्द कसे माणसांना पेटवत जातील, माणसांच्या मध्ये त्यांचं माणूस पण जे आहे ते जागवत जातील आणि त्यांना विचार करायला भाग पाडतील. आणि त्या लोक विचार करायला लागले की आपली खुर्ची अडचणीत येईल हे या व्यवस्थेला माहिती आहे. म्हणून ही व्यवस्था म्हणते की कोण तुम्ही, तुम्हाला एकतर एकतर ही व्यवस्था काय करत आलेली आहे सुरुवातीपासून की एकतर तुम्हाला तुमचा नामोल्लेख करायचा नाही, तुम्हाला अनुल्लेखानं मारायचं, किंवा मग तुम्हाला तुम्ही जर फारच क्रांतिकारी बोलायला लागलात किंवा मग फारच तुम्ही आमच्यापेक्षा पुढे जाताय असं व्हायला लागलं, किंवा तुम्ही सत्य जगासमोर आणायला लागलात किंवा तुम्ही सत्य मांडायला लागलात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
महात्मा फुलेंचा सत्य धर्म आहे. महात्मा फुलेंनी सांगितलं सत्याचा शोध घ्या, सत्यापर्यंत जा.
हम्म.
म्हणून मग आपल्यातल्या आपल्या सगळ्या पूर्वजांनी सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, सत्यापर्यंत गेले, आग्रह धरला. म्हणून तर हे आग्रह धरणारे, सत्यापर्यंत पोहोचणारे जे लोक आहेत त्यांना मग हे एक तर अनुल्लेखानं मारतात, नाहीतर मग प्रत्यक्ष गोळीबार करून त्यांना जगातून नष्ट करण्याचा डाव आखतात. म्हणजे दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश ही त्याचीच उदाहरणं आहेत. म्हणजे तुम्ही जर एखादी गोष्ट प्रभावीपणे किंवा सत्य सत्य सत्याच्या जवळ जाणारी मांडत असाल, एखादा आग्रह धरत असाल की एखादी समाजव्यवस्थेमध्ये चुकीची गोष्ट घडत असेल आणि ती खरी काय आहे हे जर तुम्ही समजून सांगत असाल तर या व्यवस्थेला ते चालत नाही. म्हणून मग ती व्यवस्था अशा प्रकारच्या विचारवंतांना, अभ्यासकांना आपल्या वाटेतून बाजूला करते, असा आपला इतिहास आहे. त्यामुळं खरं तर नामदेव ढसाळांच्या बाबतीत हे जे काही म्हणतात की कोण नामदेव ढसाळ, तर नामदेव ढसाळांनी जे काही केलं त्यांच्या शालेय जीवनात असेल, त्यांच्या कॉलेजच्या किंवा त्या जेव्हा त्यांनी ह्या सगळं समाजात घडत होतं ते जेव्हा त्यांनी बघितलं आणि त्यानंतर ही सगळी वसतिगृहात एकत्र राहणाऱ्या मुलांनी जे ठरवलं की दलितांवर अत्याचार होत आहेत, हे अत्याचार आपण किती काळ सहन करणार आहोत, म्हणजे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या आपल्या बर्बाद व्हाव्यात आणि आपण डोळे झाकून गप्प बसावं असं किती दिवस चालणार, किती वर्ष चालणार, असं म्हणून या अस्वस्थतेतून दलित पॅन्थर जन्माला आली ना.
हम्म. खरंच.
त्यामुळे दलित पॅन्थरनं सत्तर बहात्तरच्या काळात जे काही केलं ते केलं, त्याचा परिणाम म्हणून दलित चळवळ, दलित साहित्य, दलित साहित्याला एक अस्मिता प्राप्त झाली.
हम्म, बरोबर.
त्याचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे साहित्य संस्कृती क्षेत्रामध्ये नामदेव ढसाळ यांचं कॉन्ट्रीब्युशन किंवा योगदान जे आहे ते खूप मोठं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे खरं तर या सेन्सॉर बोर्डावरती असलेल्या लोकांनी किंवा ज्यांना ज्यांना साहित्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा आहे, साहित्य, कला, संस्कृती याबद्दल अभ्यास करण्याची इच्छा आहे, त्यांनी दलित साहित्याकडे दुर्लक्ष करून त्यांना पुढे जाता येणार नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे केवळ तुम्ही छान छान निसर्गाच्या कविता करून तुम्हाला मोठं होता येतं, म्हणजे तुम्ही ट ला ट, फ ला फ जोडून तुम्ही कविता करू शकता, पण माणसाच्या जगण्याची कविता जेव्हा तुम्हाला बनवता येईल ना, तेव्हाच त्याला खऱ्या अर्थानं आपण साहित्य म्हणायला हवं ना.
हम्म, हम्म.
पण नामदेव ढसाळांनी हा एक नवीन पायंडा, नवीन एक आयाम या साहित्याला दिला, जो जो या मराठी साहित्याच्या समीक्षकांना त्या साहित्याची समीक्षा करण्याची तेव्हा काही म्हणजे काय म्हणायचं, त्यावेळेला त्यांना नामदेव ढसाळांच्या साहित्याची समीक्षा करावी एवढं त्यांच्याकडे आकलन नव्हतं किंवा अभ्यास नव्हता असं आपण म्हणू शकतो.
खरंय, खरंय. हम्म.
कारण नामदेव ढसाळ हा अत्युच्च पातळीवरचा साहित्यिक आहे. म्हणजे नामदेव ढसाळांचे शब्द भंगार आहेत.
हम्म, हम्म.
शब्द केवळ शब्द नाही, ते ट ला ट आणि फ ला फ जोडलेले शब्द नाहीये. हे फक्त छान काय छान किती दिसते फुलपाखरू म्हणणाऱ्या कविता नाहीये.
हम्म, हम्म.
ते माणसाच्या जगण्या मरण्याशी, माणसाच्या शोषणाशी, माणसाच्या माणसाबरोबर होणाऱ्या विषमतेशी ते जोडलेलं आहे.
<laughs>
म्हणजे माणूस म्हणून तुम्ही जेव्हा फुलत असता, वाढत असता, समाजामध्ये वावरत असता, तेव्हा तुम्हाला माणूस म्हणून
खरंय.
हं.
तुमच्यासोबत जो व्यवहार आणि हे तत्व जे काय आहे ते झालं पाहिजे. तर ते तसं होत नसेल तर मग असे विद्रोही महाकवी जन्माला येऊ शकतात. पण तेच तुकोबारायांनी तेच करून दाखवलं.
हं, हं.
तुकोबारायांचं पण बद्दल खूप वेगवेगळे मतप्रवाह आहेत. खरं काय आहे ते आपण डॉक्टर आह साळुंके यांचं पुस्तक वाचलं की कळू शकतं की तुकोबारायांचं काय नेमकं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि तुकोबाराय सुद्धा कसे मोठे होते, ग्रेट होते.
हं.
तर त्या तुकोबारायांच्या तोडीस तोडीस तोड असणारा असा हा महाकवी नामदेव ढसाळ आहे. त्यामुळं ह्या सगळ्या काय सेन्सॉर बोर्डामध्ये बसलेल्या मंडळींनी खरं तर हे सगळं समजून घेतलं पाहिजे. समजून घेऊन अभ्यास करून मग आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. कुठल्या तरी पूर्वग्रहातून किंवा कोणत्या तरी प्रवृत्तीचा आपण वारसा चालवतो आहोत अशा पद्धतीनं जातीय ब्राह्मणी मानसिकतेतून त्यांनी विचार न करता समतेच्या पातळीवर सम्यक पद्धतीनं त्यांनी या सगळ्याकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे आपण जर बघितलं की गोलपीठा हा जो कविता संग्रह आहे, जो जेव्हा हा कविता संग्रह आला तेव्हा तो कविता संग्रह म्हणजे इथल्या प्रस्थापित मराठी साहित्याला धक्का देणारी गोष्ट होती.
हं, हं.
म्हणजे जो मऊ मुलायम निसर्ग सौंदर्य वगैरे असल्या सगळ्या गोष्टी करणारा, पाना फुलांच्या गोष्टी करणाऱ्या या साहित्यामध्ये माणसाच्या जगण्या मरण्याची गोष्ट करणारा हा कवी कवी संग्रह कवी कविता संग्रह होता.
हां.
त्यामुळं मराठी साहित्याची मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे समीक्षा जी करायची आहे त्या कक्षेच्या पलीकडचं हे साहित्य आहे.
हं, हं.
म्हणजे नामदेव ढसाळ हे तुमच्या जे काही तुम्ही अं, काय म्हणायचं त्याच्या क्रायटेरिया ज्या ठरवल्या आहेत, निकष जे ठरवले आहेत, त्या निकषांच्या पलीकडे जाणारा हा कवी आहे.
हं.
त्यामुळं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आपण जर साहित्य साहित्याचा अत्युच्च आविष्कार असं आपण नामदेव ढसाळांच्या बद्दल म्हणू शकतो की नामदेव ढसाळांनी जे निर्माण केलं, जे लिहिलं, ते म्हणजे साहित्याचा, संस्कृतीचा अत्युच्च आविष्कार आहे. हे खरं तर आपल्या या सेन्सॉर बोर्डातल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि साहित्यामध्ये जे आंतरप्रवाह आहेत किंवा संस्कृतीची जी वेगवेगळी अंग किंवा वेगवेगळे भाग आहेत ते यांना समजत नसल्यामुळं किंवा त्याचा यांना आकलन नसल्यामुळं, त्याच्याबद्दलची माहिती नसल्यामुळं किंवा अपुरी माहिती असल्यामुळं त्यांच्याकडून आपण अजून काय अपेक्षा करणार, असाही मुद्दा आहे.
हं.
म्हणजे ज्या काळात नामदेव ढसाळांची कविता आली त्या काळात नामदेव ढसाळांची समीक्षा होऊ शकत नाही. म्हणजे यांच्याकडे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की हे निकष जे आहे यांच्या निकषामध्ये यांची कविता बसूच शकत नाही, कारण हे माणसाचं गाणं गाणारी कविता, माणसाच्या जगण्याची कविता मांडतात आणि ते जिथं बसले ते लोक निसर्ग, पानं फुलं याच्यामध्ये अडखळलेले आहेत, अडलेले आहेत.
हं, हं.
त्यामुळे जातीवादी ब्राह्मणी धर्मांध पद्धतीनं अं, हे सेन्सॉर बोर्ड सध्या काम करत आहे.
हं.
तर <clears throat> त्यांनी खरं तर नामदेव ढसाळ कोण आहे ते आम्हाला माहिती नाही असं जे म्हणतात, तर ते कोणाच्या आशीर्वादानं असं बोलतात किंवा ते इथं बसले तर खरं तर ते इथं बसण्याच्या पात्रतेचे नाही.
हं, हं.
त्यांनी खरं तर स्वतःहून राजीनामा देऊन त्या ठिकाणाहून त्यांनी बाजूला झालं पाहिजे आणि या चित्रपटाला परवानगी दिली पाहिजे आणि चित्रपट लवकरात लवकर प्रदर्शित प्रदर्शित केला पाहिजे. आणि ते जर स्वतः राजीनामा देत नसतील तर सरकारनं यामध्ये हस्तक्षेप करून सरकारनं स्वतःहून या मंडळींच्याकडून राजीनामा घेतला पाहिजे आणि त्या ठिकाणी अभ्यास असलेला, पक्षपाती करणार नाही, भेदभाव करणार नाही, सम्यक पद्धतीनं, समान पद्धतीनं कला, संस्कृती, साहित्य याकडे बघणाऱ्या, चित्रपटाकडे बघणाऱ्या अशा माणसाची नियुक्ती त्या ठिकाणी केली पाहिजे असं मला वाटतं.
अगदी बरोबर आणि परखड मत व्यक्त केले धनाजीरावांनी. मंडळी, नामदेव ढसाळ हे समजून घेणं इतकं सोपं नाही. तो सर्वसामान्य कवी नव्हता. नामदेव ढसाळ हा अत्यंत उच्चतम दर्जाचा कवी होता, तो अंगार होता. अशा पद्धतीचं अत्यंत परखड असं मत आणि वास्तव असं मत की जे सेन्सॉर बोर्डाला कळायला हवं. त्याच वेळेला धनाजीराव हेही सांगतायत की ते अज्ञानातून नव्हे तर त्यांना हे माहिती आहे नामदेव ढसाळ कोण आहे, ते पक्क माहिती आहे, पण केवळ मानसिकता आणि जातीय मानसिकतेतनं केलेले हे उद्गार असावेत असं भाष्य धनाजीराव यांनी स्पष्टपणे मांडलंय. अभ्यासपूर्ण अतिशय मांडणी त्यांनी केली आणि त्यामुळे नामदेव ढसाळ यांच्यावरचा हा वाद थोडा वेळ बाजूला ठेवला तरी सेन्सॉर बोर्डमध्ये काम करणारी मंडळी आहेत, त्यांनी सर्वंकष कला, साहित्य, संस्कृतीचा सर्वंकष अभ्यास असलेली मंडळी तिथं असायला हवीत. नसेल आपल्याला अभ्यास त्यातला तर आपण सन्मानाने बाजूला व्हायला हवं आणि सरकारने यात हस्तक्षेप करायला हवा, अशी मांडणी या ठिकाणी धनाजीराव कांबळे यांनी आपल्या सर्व दर्शकांशी संवाद साधताना केली. मी एबीसी न्यूज मराठीतर्फे धनाजीराव कांबळे यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
मी या या कार्यक्रमाचा समारोप करताना मी शेवटी फक्त नामदेव ढसाळांच्याच कवितेच्या ओळी सांगेन की या सेन्सॉर बोर्डाने खरं तर अशा पद्धतीनं माणसासाठी काम केलं पाहिजे, प्रत्येक माणसांच्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून नामदेव ढसाळ एका कवितेत असं म्हणतात की चंद्र सूर्य फिके पडतील, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे, एक तीळ वाटून खावा साऱ्यांनी, माणसा माणसा माणसावरच सुक्त रचावे, माणसानेच गाणे गावे माणसाचे. त्यामुळं माणूस किती महत्वाचा आहे, माणसाशिवाय आपल्याला पुढे जाता येऊ शकत नाही, हे या सेन्सॉर बोर्डाने लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर या चित्रपटाला मान्यता द्यावी आणि हा चित्रपट लवकर प्रदर्शित व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद.
वा. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.